नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. एम जी शाह विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथे शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता इयत्ता आठवी ते नववीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन व समुपदेशन हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून दीपक खोत, समुपदेशक रुकडी हे होते. इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी मंगलाचरण सादर केले. स्वागत प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल इंगलजे यांनी केले, तर प्रास्ताविकेमध्ये करिअर किती महत्त्वाचे आहे हे सांगितले. त्यानंतर अतिथी परिचय प्रशालेच्या अध्यापिका अश्विनी देमाना यांनी करून दिला. तसेच प्रमुख पाहुण्यांचा सन्मान प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी सन्मान केला. प्रमुख मनोगतामध्ये दीपक खोत सर यांनी करिअर का महत्त्वाचे आहे, तसेच आपल्यामध्ये जे कौशल्य आहे ते विकसित करणे गरजेचे आहे. या वयामध्येच आपण आपले ध्येय ठरवून त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, असे त्यांनी अनेक छोट्या मोठ्या उदाहरणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगितले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई तसेच तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई होते. आभार सुदर्शन चौगले यांनी केले. या कार्यक्रमासाठी इयत्ता आठवी व नववीचे सर्व वर्गाध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. शेवटी सूत्रसंचालन आशुतोष होनवाडे व प्रिया कुरुंदवाडे यांनी केले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.